श्रावण महिना तोंडावर असताना चोपडा नगर परिषदेने एक पर्यावरणपूरक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू केला असून शहरातील सदुसष्ट धार्मिक स्थळांवर निर्माल्य कलश ठेवण्यात आले आहेत. पूजेसाठी वापरले जाणारी फुलं, पानं आणि पूजेचे साहित्य योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात आला आहे. कृषी विभाग केंद्रातर्फे परिसरातील शेतकऱ्यांना लागवड, खत व्यवस्थापन, रोग नियंत्रण आणि बाजारपेठाबद्दल वेळोवेळी माहिती दिली जात असून ड्रॅगन फ्रूटची शेती ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी नवीन आर्थिक संधी निर्माण करत आहे. कमी खर्चात अधिक नफा आणि सातत्याने उत्पादन मिळणारे हे पीक भविष्यात शेतकऱ्यांचे आर्थिक चित्र बदलू शकते. विशेष म्हणजे एक एकरसाठी अडीच लाखांचा खर्च, एकूण शेतकरी दरवर्षी पाच ते सात लाख रुपयांची कमाई करत आहेत. नाशिकच्या मालेगावमध्ये सुरू असलेल्या बेकायदा कत्तलखान्यातून रक्तमिश्रित पाणी मोसम नदीत सोडले जात असल्याचा प्रश्न उपस्थित केल्याने प्रशासन अलर्ट मोडवर आले असून महापालिका, पोलीस प्रशासन तसेच कुरेश बिरादरी आणि मांस व्यावसायिकांची संयुक्त बैठक घेऊन सकारात्मक तोडगा काढण्यात आला. इतर सुविधांबाबत लवकरच तोडगा निघणार असून पुढच्या मोसम नदीत रक्त मिश्रित पाणी येणार नाही, अशी आशा नागरिक व्यक्त करीत आहेत. जन्मठेपेतील फरार आरोपी पत्नीला भेटण्यासाठी घरी आला असता बीड पोलिसांनी बड्या शिताफीने त्याला अटक केली आहे. विठ्ठल उर्फ सोनू कळवणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून बहिणीचा खून प्रकरणात जन्मठेप झालेला आरोपी पाच वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देऊन फरार होता. मात्र पत्नीला भेटण्यासाठी बीडमध्ये आल्याची माहिती पोलिसांना मिळताच आरोपीच्या मुसक्या आवळण्यास पोलिसांना यश आले. चोपडा तालुका हा केळी उत्पादनासाठी ओळखला जातो, पण या भागात कापसाचे उत्पादनही मोठ्या प्रमाणावर घेतले जात होते. मात्र गेल्या काही वर्षापासून कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्यांमध्ये झपाट्याने वाढ झाल्याने अनेक शेतकरी आता कापूस न लावता इतर पिकांकडे वळताना दिसत आहेत. पावसावरच शेतकऱ्यांचे भवितव्य अवलंबून असल्याने शेतकरी आता चांगल्या पावसाची प्रतीक्षा करत आहे. आदिवासी विकास विभाग चंद्रपूर यांच्या वतीने शहरातील मौलाना अब्दुल कलाम आझाद गार्डन येथे अठरा ते बावीस जुलै दरम्यान रानभाजी महोत्सव भरविण्यात आला आहे. या महोत्सवात रानभाज्या, रानफळे, वनौषधी, पारंपरिक अन्नधान्य आणि शबरी नॅचरल ब्रँडच्या प्रीमियम उत्पादनांची विक्री सुरू असून औषधी गुणधर्म आणि आयुर्वेदिक उपयोगातील शहरातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात कांदा काही दिवसांपूर्वी सतरा अठरा रुपये किलो विकला जात असून पण आता तो चौदा पंधरा रुपये किलोने विकला जात आहे. यामागचं कारण म्हणजे बाहेरगावी केली जाणारी कांद्याची आयात यावर्षी कमी झाल्यामुळे कांद्याचा माल जास्त झाला आहे. त्यामुळे हे दर घसरले असून हा दर घसरल्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे.
दोन हजार अठराच्या दिव्यांग धोरणानुसार दिव्यांगांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उत्पन्नाचा पाच टक्के राखीव निधी देणे बंधनकारक आहे. तरीसुद्धा उमरखेड शहरातील दिव्यांग बांधवांना त्यांचा पाच टक्के दिव्यांग राखीव निधी मिळाला नाही. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गेल्या चार वर्षापासून अनेक प्रकारांची लक्षवेधी आंदोलने केली आहेत. पावसाळा सुरू झाल्यानंतरही शहरातील रस्त्यांवरील खड्डे अद्याप दुरुस्त करण्यात आले नाहीत. त्यामुळे वाहनधारकांना अपघाताचा धोका निर्माण झाला आहे, असा आरोप काँग्रेस पदाधिकारी रवी पराते यांनी यावेळेला केला. तसेच नालेसफाई वेळेवर न झाल्याने अनेक भागांमध्ये पावसाचे पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरले असून घरगुती वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे, असा आरोपही यावेळी काँग्रेसकडून करण्यात येत आहे. विधिमंडळ आवारात काल झालेल्या घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई करा, अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केल्याची माहिती राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. विधिमंडळात गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक एकमेकांशी भिडले होते. या राड्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले असून बदलापुरात या घटनेनंतर जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी दुग्ध अभिषेक घातला आहे. बीडच्या के एस के महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या साक्षी कांबळे या तरुणीने छेडखानी आणि लैंगिक छळाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी आरोपी अभिषेक एकनाथ कदम आणि रेल्वे पोलीस कर्मचारी असलेली त्याची बहीण शीतल कदम या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील आरोपी अभिषेक कदम याची जामीन रद्द करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील नगरपरिषदेच्या वतीने गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमण काढण्याची धडक मोहीम राबविण्यात येत आहे. दरम्यान न्यायालयाने गुरुवारी स्टेटस कोचा आदेश जाहीर करून नगरपरिषदेला नीलकमल हॉटेल पाडण्यापासून मनाई केली होती. या आदेशाची सूचना सर्व कागदपत्रांसह मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांना मिळाली असता त्यांनी न्यायालयाच्या आदेशाला कचऱ्याची टोपली दाखवून शुक्रवारी नीलकमल हॉटेलवर जेसीबी चालवून हॉटेल जमीनदोस्त केली आहे. ओला, उबेर, रॅपिडो यांसारख्या ऑनलाईन प्रवासी सेवा देणाऱ्या कंपन्यांनी चालकांसाठी लावलेले मनमानी दर बंद करून सरकारी मीटर दर लागू करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला भिवंडीत जोरदार प्रतिसाद मिळत आहे. या अन्यायकारक धोरणांचा निषेध करत शहरातील अवचितपाडा येथे चालकांनी जोरदार आंदोलन केले, तर आझाद मैदानावर विविध चालक संघटनांनी सुरू केलेल्या आंदोलनाच्या समर्थनार्थ भिवंडीमध्ये देखील निषेध नोंदवला गेला. धुळे शहरातील प्रतापनगरमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून एक कुटुंब अतिक्रमण करून राहत असून त्या अतिक्रमण केलेल्या जागेच्या ठिकाणी या कुटुंबाने पीर बाबाची अनधिकृत मजार या ठिकाणी उभारली होती. या संदर्भात प्रतापनगर भागात राहणाऱ्या रहिवाशांनी माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांच्याकडे तक्रार केली असता कल्याणी अंपळकर यांनी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसोबत प्रतापनगर भागात भेट देऊन या गोष्टीची शहानिशा केली.
सांगलीच्या इस्लामपूरचे नाव बदलून ईश्वरपूर करण्यात आल्याचं राज्य सरकारच्या निर्णयाचे इस्लामपूरमध्ये सकल हिंदू समाज, रयत क्रांती शेतकरी संघटना, राष्ट्रवादी, शिवसेना वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. फटाक्यांची आतिषबाजी आणि साखर पेढे वाटत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तर इस्लामपूरवासियांनी सरकारचे आभार मानले आहेत. कल्याणच्या डम्पिंग ग्राउंडवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची लाखो रुपयांची औषधे नष्ट करण्यासाठी आणण्यात आल्याने आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार उघड झाला आहे. एकीकडे केडीएमसीची आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर असताना लाखो रुपयांचा औषधांचा साठा अशा प्रकारे नष्ट करण्यासाठी डम्पिंग ग्राउंडवर आढळल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. हा साठा डम्पिंग ग्राउंडवर कसा आला आणि कोणी आणला याबाबत अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत. ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. यातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शाखाप्रमुख संवाद मेळावा लांजा येथे शिवसेना नेते माजी खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत पार पडला. या मार्गदर्शन मेळाव्याला ग्रामीण तसेच शहरी भागातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रातील मालमत्ता कराराबाबत गेल्या काही वर्षापासून शास्ती माफीची मोठ्या प्रमाणावर मागणी केली जात होती. आता पनवेल महानगरपालिका आयुक्तांनी शास्ती माफीचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे पनवेलमधील नागरिकांना दिलासा मिळत आहे. शास्ती माफीच्या निर्णयाचे संपूर्ण महायुतीकडून स्वागत केले जात असून याच पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांनी Patrakar Parishad घेत निर्णयाचे स्वागत केले. अवैधरित्या सुरू असलेल्या मुरुम उत्खनन रोखण्यासाठी गेलेल्या गोंदियाचे वनपरिक्षेत्र अधिकारी दिलीप कौशिक यांच्यावर जेसीबी चढवण्याचा प्रयत्न आरोपींनी केला असून त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी जेसीबीचा सिनेस्टाईल पंधरा ते वीस किलोमीटर पाठलाग करून जेसीबी ताब्यात घेतली. मात्र आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले. जेसीबी ताब्यात घेण्यात आली असून चालक दिनेश महारवाडे व मालक कृष्णा फुंटे यांच्या दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या पाचकंदील परिसरात मोठ्या प्रमाणात भाजी विक्रेते हे आपला व्यवसाय करीत आहेत. मात्र धुळे महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी या भाजी विक्रेत्यांना हटवण्यात आले असून तेथील अतिक्रमण हे मुक्त करण्यात आले आहे. त्यामुळे मुस्लिम आणि हिंदू कामगार हे मोठ्या प्रमाणात बेरोजगार झाले आहेत. राज्य सरकार गंभीर आहे. राज ठाकरे यांच्या काही सूचना असतील तर त्यांचंही स्वागत आहे. मराठी शिकायचं असेल तर मराठीतच शिकवावं लागतं. ठाकरे ब्रँड जिवंत आहे तोपर्यंत ब्रँड आता बाजारात चालत नाही. असे ब्रँड अँबॅसेडर अनेक आहेत. प्रत्येक ब्रँड चालतो असं काही नाही, असं वक्तव्य सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. राजापूर तालुक्यातील पन्हाळे माळवाडी येथे गोव्याहून मुंबईच्या दिशेने टँकर जात होता. अचानक टँकरच्या चाकांनी पेट घेतला असून आग विझवण्यासाठी अजून यंत्रणा दाखल नाही. स्थानिक लोकांकडून मुंबईच्या दिशेने होणारी वाहतूक थांबवली, तसेच आपत्कालीन यंत्रणेवरील प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत.
कुणाचा बाप, त्याचा बाप, ह्याचा बाप, आजा पणजा आला तरी मुंबई महाराष्ट्रापासून तोडू शकणार नाही, असे खणखणीत उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. त्या वक्तव्याचा आज खासदार संजय राऊत यांनी खरपूस समाचार घेतला. राज्यातील सरकार आणि सत्ताधारी माजलेत, अशी तिखट प्रतिक्रिया आज सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत राऊत यांनी दिली आहे. सध्या फसवणूक, फ्रॉडचे गुन्हे खूप प्रमाणात वाढले असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिक मात्र भरडले जात आहेत. अवघ्या काही क्षणात आयुष्यभराची कष्टाने कमवलेले पैसे गमावल्यामुळे लोक हैराण झाले असून अशा अनेक घटना उघडकीस आल्या आहेत. असाच काहीसा प्रकार मुंबईतील पूर्व उपनगरातील दहिसरमध्ये घडला असून पैशांसाठी किडनी विकायला निघालेल्या इसमाचीच फसवणूक करून त्यांच्याकडून अडीच लाख रुपये लुटण्यात आल्याचे उघड झाले आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले येथील ज्ञानेश्वर आप्पाराव करंटे या तरुण शेतकऱ्याने भाजीपाल्याला भाव नसल्यामुळे एक एकरात लागवड केलेल्या शेपू आणि कोथिंबीरमध्ये रोटावेटर फिरवून भाजी नष्ट केली आहे. शेपू आणि कोथिंबीर या भाज्यांना सध्या सोलापूर बाजारात कवडीमोल दर मिळत आहे. भाजीची काढणी आणि वाहतूक दर ही परवडत नसल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. भाविक दर्शनापूर्वी चंद्रभागा नदीत जाऊन स्नान करतात. चंद्रभागा नदीत उजनी धरणातून पाणी सोडले आहे. यामुळे नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. नदीच्या पात्रात स्नानासाठी गेलेल्या तीन महिला भाविकांचा शनिवारी सकाळी बुडून मृत्यू झाला. त्यातील दोन महिलांचे मृतदेह सापडले असून तिसऱ्या महिलेचा शोध अद्याप सुरू आहे. उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे सध्या चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. भाविकांना पाण्याचा अंदाज न आल्याने ही घटना घडली आहे.